अरे आगे बढ़ो, तुम मेरे पीछे आओ, पीछे आओ और मेरी घडी दबाओ दबाओ. म्हणजे अरे थांब, अरे थांब बाबा, मला पुढे जायचं राव, असं नको करू. ह्याच तुझ्या आहे. मला मला तर वाटतं ही सुपारी घेऊन आले माझ्या कोणतरी आला. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या. आपल्या प्रेमाची, आपला परिवार आहे, आपली आपुलकी, आपला जिव्हाळा आहे. आपण सगळी एका कुटुंबातली माणसं. आता बायको जोड्याने हाणेल घरी गेल्यावर. बर बर ठीक आहे. ऐक ऐक, अरे होय बाबा, माझ्या एवढं प्रेम पहिलं बायकोवर करेल मग माझ्याकडे. मित्रांनो, म्हणजे तुझ्या बायकोवर नाही तर माझ्या बायकोच्या मागे लागायचं.
राज्याच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maharashtra Maza या न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.